नाना विटेकर यांचा सन्मान सन्माननीय राहुल शेठ जाधव आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवून या पुरस्कारासाठी दाद मात्र आपण द्यायचे. नाना विटेकर यांचा सन्मान सन्माननीय राहुल शेठ जाधव आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवून या पुरस्कारासाठी दाद मात्र आपण द्यायचे. चैतन्य पुरस्कार 2024 जोरदार टाळ्यांनी त्यांचाही सन्मान आपण या ठिकाणी करतोय. द्यायचा आहे. पिंपरी पेंढार गावच्या विकासामध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून देवरामदादा डोके यांनी कार्य केलेलं आहे. यानंतर आपल्या पिंपरी पेंढार गावचं भूषण आणि रंगदास स्वामी शिक्षण विकास मंडळ आणि यामध्ये कार्यरत असणारे सन्मान्य दत्तात्रय सोनू जाधव सर यांचा चैतन्य पुरस्कार 2024 जोरदार टाळ्यांनी त्यांचाही सन्मान आपण या ठिकाणी करतोय.
व आपले स्पोर्ट कंपनी सर्वांनी जे आयोजित केलं, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपले जो पुरस्कार इथं वितरित झाला त्या मान्यवरांचं आणि सर्वच खेळाडूंचं मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमच्या वार्डमधील आमच्या घरातील एक ज्येष्ठ नागरिक आणि ज्यांनी आजपर्यंतच्या आयुष्यात जी निरंतर समाजाची सेवा केली त्यांना एक पुरस्कार जाहीर होताना आमच्या एक डोकेकुट्यामध्ये एक आनंदाचं एक वातावरण आहे. त्यांना जो सन्मान मिळाला त्या सन्मानासाठी आयोजकांचं सर्वांचं एक धन्यवाद मानावा म्हणून मी एक दोन शब्द मला बोलायची एक संधी दिली, सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो. धन्यवाद.
स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित सत्यशील दादा सेरकर मित्र परिवार, केरूशेठ वेठेकर बहुउद्देशीय प्रतिष्ठान, सर्वोदय परिवार पिंपरी पेंढार व बंटी फूड्स प्रॉडक्ट्स आयोजित प्रायोजित निमंत्रित राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धा या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित व्यासपीठावर असलेले सर्वच मान्यवर, ज्यांचा सन्मान झाला आहे ते सर्वच मान्यवर, समोर बसलेले सर्व ग्रामस्थ, जिल्ह्यातून, तालुक्यातून, राज्यातून आलेले सर्वच खेळाडू असतील, खरं तर दरवर्षीप्रमाणे हा अत्यंत सुंदर असा कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धा आज गेली 40 वर्षाची ही परंपरा या पिंपरी पेंढार आमच्या गावाने त्याची जतन केलेली आहे. खरं तर हे कार्यक्रम राज्यातून जिल्ह्यातून लोक येतात, तर खरोखरच गेल्या वर्षी एक मालेगावची टीम होती, ते म्हटले आम्ही प्रत्येक वर्षी ह्या कार्यक्रमासाठी येतो, परंतु अतिशय चांगल्या प्रकारे आमचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं जातं, सगळी चांगल्या प्रकारे व्यवस्था केली जाते. अशा अनेक राज्यातून टीमा येतात. तर आमच्या हे सर्व SM चैतन्य स्पोर्टचे सगळे हे असतील चांगले प्रकारे त्यांचं चांगल्या प्रकारे स्वागत करतात, चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन करतात, त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देते. आणि आज या ठिकाणी ज्यांचा सत्कार केला ते आमचे सासरे शिवाजी सेठ वेठेकर, गावाच्या जडणघडणीमध्ये सामाजिक कार्यात त्यांचाही मोठा वाटा असतो. आपले दुसरे भिवरामदादा डोके, त्यांचाही ग्रामपंचायत सदस्य म्हणून जवळजवळ 15 वर्षे ग्रामपंचायतमध्ये काम केलं, त्यांचाही गावाच्या जडणघडणमध्ये मोलाचं सहकार्य आहे. आणि आपल्या रंगदास शिक्षण स्वामी शिक्षण संस्थेत जे आपले सेवानिवृत्त दत्तात्रय जाधव सर यांनी चांगल्या प्रकारे काम केलं, त्यांचाही सन्मान केला. गावातील या कार्यक्रमानिमित्त असेच जे चांगल्या प्रकारे कार्य करतात त्यांचा सन्मान केला जातो, त्याबद्दलही मी ह्या SM चैतन्य स्पोर्ट यांना धन्यवाद देते. आणि असाच चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं चांगल्या प्रकारे असाच चालू ठेवू, अशीच परंपरा आपल्या गावाचं नाव राज्यात जावं हीच मी आपणाकडून अपेक्षा करते आणि आपल्या ह्या कार्यक्रमाला हार्दिक शुभेच्छा देऊन थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोहळ्यानिमित्त आपण सर्व मान्यवर उपस्थित झालात, खेळाडू उपस्थित झाला, त्यामुळे प्रथमतः ग्रामस्थांतर्फे SM sports बोलतोय आपले सर्वांचे मी आभार मानतो. आजचा हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे आज 40-45 वर्ष ह्या SM sports क्लबचं काम चालू आहे. ह्या संस्थेला याला प्रत्येक ग्रामस्थाची मोलाची मदत झालेली आहे. त्या मदतीतून हे सामने चालू आहेत. त्या सामन्यांसाठी आपले आमदार अतुल शेठ बेनके हे येणार आहेत, पण त्यांना थोडा टाइम लागणार आहे. सत्यशील दादा ते पण येणार आहेत, पण थोड्या कामानिमित्त ते बाहेर आहेत, ते येणार आहेत. आपण सर्वजण बहुसंख्येने उपस्थित झाला. सर्व खेळाडूंचे, ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानतो व थांबतो.